नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मी एक 10 गुंठ्याचा प्लॉट, जे छोटे शेतकरी आहेत त्यांच्याकरता एक मॉडेल प्लॉट तयार केलेला आहे, जेणेकरून 10 गुंठ्यामध्ये साधारणतः 160 केशर आंब्याचं प्लॅनिंग आपण केलेलं आहे. 7 ऑगस्ट रोजी आपण सध्या ह्या 10 गुंठ्यामध्ये 140 आंब्याची रोपं टाकलेली आहेत. पूर्ण व्हरायटी ही केशर आहे. बघू शकता आपण, दोन ओळीमधील अंतर जे आपण ठेवलं आहे ते 10 फूट आहे आणि दोन झाडामध्ये अंतर 6 फूट ठेवलेलं आहे. साधारणतः 140 आंब्याचे रोपं आपण टाकलेले आहेत. जे छोटे शेतकरी असतील त्यांना कमीत कमी जागेमध्ये जर चांगलं उत्पन्न मिळवायचं असेल तर हा एक मॉडेल प्लॉट मी तयार केलेला आहे. यामध्ये झाडाला आधार द्यायला सुद्धा आपण बांबूऐवजी शेतामध्ये पडलेल्याच काटक्या वापरल्या आहेत की जेणेमध्ये बागेत कमीत कमी खर्च केला पाहिजे, अनवॉन्टेड खर्चाला फाटा दिलाच पाहिजे. याला लावते वेळेस आपण फक्त ऑर्गॅनिक खताचा डोस दिलेला आहे, RCFचा ऑर्गॅनिक खत. खड्डे साधारणतः 1.5 फूट बाय 1.5 फुटाचेच खोदले होते आणि 7 ऑगस्टला आपण याचं प्लांटेशन केलेलं आहे. बघू शकता आपण, साधारणतः 100 फूट बाय 100 फुटाचा हा प्लॉट आहे. जर आपण या बागेचं व्यवस्थित मेंटेनन्स केला तर साधारणतः 10 गुंठ्यामध्ये आपण 3.5 वर्षानंतर किमान आपण 1.5 ते 2 टनाचं आपण आंब्याचं उत्पन्न नक्कीच घेऊ शकतो. बघू शकता आपण, 10 बाय 6 फुटाचं अंतर आहे. हे खाली आपण 70 झाडं टाकलेले आहेत 5 गुंठ्यामध्ये आणि हे 70 झाडं आहेत, म्हणजे सध्या आपण 140 झाडाचं प्लांटेशन केलेलं आहे. यामध्ये आपण बॉर्डरला शेवगा पण टाकलेला आहे. हा टोटल ऑर्गॅनिक शेवगा आहे, म्हणजे जे की आपल्याला घरी खाण्याकरता आपण वापरतो. हा जो आहे हे सफरचंदाचं झाड टाकलेलं आहे, आपण बघू शकता.
हे केशर आहे. हा शेवगा टाकला आपण. साधारणतः ह्या 10 गुंठ्यामध्ये एक 7 ते 8 झाडं आपण शेवग्याचे टाकले आहेत. हा जो आहे हा बारामाशी आंबा आहे. 8 दिवसापूर्वीच याचे आपण 2 कैऱ्या होत्या त्या तोडलेल्या आहेत. हे गावरान वाल आहे, टोटल ऑर्गॅनिक आहे. सुंदर अशा शेंगा येतात आणि याची भाजी पण उत्कृष्ट लागते. हा जो टाकलेला आहे हा बारामाशीचा आहे. ही जी आहे ती आवळा आहे. आपल्या घर खर्चाकरता एक आवळ्याचं रोप टाकलेलं आहे. ही जी व्हरायटी दिसते ही जपानची मियाझाकी व्हरायटी आहे. याच्या शेजारी थायलंडची बारामाशी काटीमाम हा आंबा टाकलेला आहे. त्यानंतर हा रेड आयव्हरी आहे, परंतु हा पाहिजे तेवढे अजून फूट झालेली नाही याची, म्हणजे वाढ ग्रोथ झालेली नाही आहे. हे घरी खाण्याकरता नॅचरल मिरची टाकलेली आहे. परत हे लागणार आपल्याला वांगे घरी खाण्याकरता वांग्याचे रोपं पण टाकलेले आहेत ह्या 10 गुंठ्यामध्ये. हे आपण सीताफळ पण टाकलेली आहे, गावरान सीताफळ आहे. त्याच्यानंतर हे केळी पण आपण घरी खाण्याकरता एक 10 ते 12 रोपं केळीचे टाकलेले आहेत. हा बारामाशी आहे, याला 12ही महिने फळ राहत. त्याच्यानंतर हा शेवगा टाकलेला आहे, बघू शकता. केळीचे रोपं, हे केळीचे रोपं घरी खाण्याकरता लागणारी केळी आपण यामध्ये टाकलेली आहे. हा शेवगा आणि ही जांभळ. या पद्धतीने आपण 10 गुंठे एक आयडियल प्लॉट तयार करत आहोत, जेणेकरून छोट्या शेतकरी बंधूंना याचा उपयोग होऊ शकतो. यापूर्वी माझ्याकडे 700 झाडांची आंब्याची बाग आहे, बघू शकता आपण. ती साधारणतः 4 वर्षाची बाग आहे. त्यानंतर आपण एक इन सेतू पद्धतीने 2 वर्षापूर्वी 1000 आंब्याची झाडाची लागवड केलेली आहे. ती सध्या 2 वर्षाची बाग झालेली आहे. माझ्या शेताशेजारी पहा, अथांग असं रामेश्वर डॅम आहे. खूप सुंदर अशी साईट आहे, बघू शकता आपण.
माझी प्रत्येक शेतकरी बंधूंना विनंती आहे, जर कमी जागा असेल, कमी शेती असेल तर किमान आपण एक 10 गुंठे आंबा लागवड करायला हरकत नाही. यामध्ये मी 10,000 स्क्वेअर फुटामध्ये 140 झाडाचं प्लांटेशन हे 7 ऑगस्ट रोजी केलं आहे आणि उरलेले 20 आंबे याच्यामध्ये अजून टाकतो आहे. ते आपण दुसऱ्या देशातील जे काही नामवंत व्हरायटीज आहेत, Miyazaki, Katimon, red ivory, Noorjahan, Sindhu. Sindhu आपली इंडियन व्हरायटी आहे पण सीडलेस आहे. अशा वेगवेगळ्या व्हरायटीज एक 20 झाडं आपण वेगवेगळे टाकतो, पण रोपाची खात्री मिळत नाही. ओरिजिनल रोपांची गॅस शाश्वती नसल्यामुळं आपण थोडंसं थांबलेलो आहोत. जर शेतकरी बंधूंनो ही माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.